नमस्कार, मी जयश्री, Marathi Recipe Kattaमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर आज आपण बघणार आहोत झटपट होणारी चमचमीत अंड्याची भुर्जी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एका कढईमध्ये 3 पळी तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये कढीपत्त्याची पाने, इथे मी 2 मोठे बारीक चिरलेले कांदे घेतलेले आहेत. कांदा चांगला सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊया. त्याचसोबत इथे मी 2 बारीक चिरलेली मिरची घातलेली आहे, तीही छान कांद्याबरोबर परतून घेऊया. कांद्याला सोनेरी रंग येईपर्यंत तोवर आपण एका बाजूला अंडी फोडून घेऊया. इथे मी 4 अंडी घेतलेली आहेत, ती एका वाटीमध्ये फोडून घेऊया. कांद्याला सोनेरी रंग आला की त्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटोही घालून घेऊ. टोमॅटो छान मऊ झाला की त्यामध्ये बाकीचे साहित्य टाकून घेऊया. 2 चम्मच लाल तिखट, 1 चम्मच गरम मसाला, पाव चम्मच हळद आणि चवीपुरतं मीठ. आता आपण हे मसाले तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. मसाले चांगले परतून झाले की त्यामध्ये आपण फोडून घेतलेली अंडी टाकून घेऊया. आता आपण हे सर्व एकत्रित एकजीव करून घेऊ. तेल सुटेपर्यंत छान परतून घेऊया. त्यानंतर कढईवर झाकण ठेवून मिनिटभर वाफ काढून घेऊ. त्याचसोबत आपण त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीरही घालून घेऊया. तयार आहे आपली झटपट साधी सोपी पण खायला एकदम उत्कृष्ट अशी अंडा भुर्जी. आजची रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.